नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा माझ्या काकड्याला किती छान फुले आलेली आहेत आणि जर तुमच्या काकड्याला फुले आली नसतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी माझ्या काकड्याला फुले येण्यासाठी कुठले खत वापरलेलं आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, म्हणजे माझे व्हिडिओ येणारे तुम्हाला सर्व पाहायला भेटतील. इथे पहा माझा छोटासाच कागडा आहे आणि लावून फक्त 1-1.5 वर्ष झालेलं आहे आणि बघा किती सुंदर अशी त्याला फुले आलेली आहेत आणि कळ्याही आता बघा यायला लागलेल्या आहेत बघा मस्त. याला कुंदाही बोलतात आणि आम्ही याला कागडा बोलतो. आणि थंडीमध्ये तर सर्व कागड्यांना छान फुले येतातच, पण तुमच्या जर कुंडीमध्ये लावलेल्या कागड्याला फुले येत नसतील तर तुम्ही सुरुवातीला कागडा कट करा आणि 3-4 तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे त्याची वाढ छान होईल. आणि कट करून झाल्यानंतर तुम्ही मी दिलेलं खत नक्कीच देऊन पहा आणि त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे मी कुठलं खत दिलेलं आहे ते. आणि जर सतत व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला माहितीच आहे मी कोणतं खत देते ते. इथे पहा किती छान अशी त्याला फुले आलेली आहेत आणि बघा सुरुवातीचाच हा माझा कागडा आहे बघा, त्याला बघा फुले आलेली नाही, फक्त एका ठिकाणी बघा फुले, 2 फुले दिसतात बघा आणि बाकी कुठेच फुले आलेली नाहीत. आणि इथे पहा आता मी खत देणार आहे. हे बघा, हे मी गांडूळ खत घेतलेलं आहे आणि सगळ्यात जास्त माझ्या झाडांना मी गांडूळ खतच देते. खूप छान त्याचा फायदा पण होतो आणि भरपूर फुले लागण्यासाठी मदत पण होते. म्हणून तुम्ही गांडूळ खत एकदा देऊन पहा, कधी दिलं नसेल तर खूप छान फुले येतील तुमच्या पण बागेमध्ये. इथे पहा गांडूळ खत दिलेलं आहे आणि आता पूर्णपणे माती मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळीकडे मिक्स झाले की नंतर लगेच आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे झाडाची वाढ पण छान होते आणि फुले येण्यासाठी मदत पण होते. म्हणून नक्कीच गांडूळ खत वापरून पहा, खूप उपयोगी असं आहे. तुमच्या झाडाला कधीच फुले आली नसतील तर नक्कीच येतील. फक्त 2-3 गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या करून पहा तुमच्या झाडाला, म्हणजे छान फुले येतील तुमच्या बागेमध्ये पण. इथे बघा माझ्या कुंदाला आता हळूहळू कळ्या यायला लागलेल्या आहेत आणि जेवढे पण नवीन फुटवे आलेले आहेत बघा तिथेच छान कळ्या आलेल्या आहेत. म्हणून नक्कीच कट करा. कट केलं आणि तिथे जर नवीन फुटवे आले तरच छान कळ्या येतात, जुन्या फांद्यांना येत नाहीत. म्हणून आपली झाडं नेहमी कट करावी, म्हणजे छान छान फुले येण्यास मदत होईल. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर Madhuri terrace and kitchen गार्डनला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मी दिलेलं खत नक्कीच देऊन पहा, तुम्हाला आवडेल आणि तुमच्याही बागेमध्ये छान छान अशी सुंदर फुले येतील, म्हणून नक्कीच देऊन पहा. चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.